तर मंडळी, कोकणातील अतिशय निसर्गरम्य आणि सुंदर अशा ठिकाणी आपण आलो आहोत. आपण आलो आहोत गणेशगुळे मंदिराजवळ आणि आपल्याला दिसते ही सुंदर अशी वृक्षराजी. या मंदिराच्या समोरच असलेली वृक्षराजी आपलं लक्ष वेधून घेते आणि हा आहे मंदिराबाहेरील मंडप. छान तुळशी वृंदावन या ठिकाणी आपल्याला दिसत आहे, तसेच मूषक सुद्धा या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आपण आता या मंदिरामध्ये प्रवेश करणार आहोत. मंदिराची रंगरंगोटी झालेली आहे, कारण माघी गणेशोत्सव आता लवकरच येतोय. मंदिरामध्ये आत गाभाऱ्यात प्रवेश केल्यानंतर अतिशय प्रसन्न वाटते आणि ह्या भव्य अशा शिळेमध्ये ही गणेशाची मूर्ती अशी साकारलेली आपल्याला दिसते आणि ह्या गणेश रूपी मूर्तीचं दर्शन घेऊन आम्ही ह्या समोरच असलेल्या एका पुरातन विहिरीकडे गेलो. ही विहीर हे कोकणातील संस्कृतीचं एक प्रतीक मानता येईल. पुरातन काळी कोकणामध्ये अशा विहिरी होत्या, ज्या ठिकाणी आपल्याला असं खोल उतरून खाली जावं लागतं आणि त्या ठिकाणी एकदम टोकाला ज्या ठिकाणी काळोख दिसतो आहे त्या ठिकाणी पाणी अवेलेबल आहे. त्यामुळे विहिरीत जाताना अशी ह्या पायऱ्या उतरून जावं लागतं आणि त्या ठिकाणी जाऊन आपल्याला तिथे पाणी मिळेल. पूर्वीच्या काळी लोकांना अशा प्रकारे पाणी आणण्यासाठी किती कष्ट घ्यावे लागत होते पहा. तर अशा सुंदर निसर्गरम्य गणेशगुळ्याची सफर करून आम्ही आमच्या रत्नागिरीतील परतीच्या प्रवासाला निघालो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास हा व्हिडिओ लाईक नक्की करा. हा मिनी व्लॉग आपल्या मित्रांसोबत शेअरसुद्धा करा. पुन्हा एकदा भेटूया अजून एका निसर्गरम्य ठिकाणी. धन्यवाद.